आईबाबांवर प्रेम करा. मुलांनो, तुम्ही तुमच्या आईबाबांवर खूप प्रेम करा. तुमच्या आईबाबांइतकी माया तुमच्यावर कोण करेल? तुम्हाला शिकवण्यासाठी ते किती परिश्रम करतात. अन्न, वस्त्र आणि झोपण्यासाठी उबेचं पांघरूण हे सगळं तुमच्यासाठी कोण देतात? तुमची तब्येत बरी नसताना, तुम्हाला दुखत खुपत असताना तुम्हाला मायेने जवळ कोण घेतात? आणि अधिक ममतेने तुमची सेवा कोण करतात? आणि तुम्हाला औषधपाणी कोण करतात? आणि देवाने तुम्हाला आरोग्य, धन आणि संपदा देण्यासाठी देवाची प्रार्थना कोण करतात? तुमच्या आईवडिलांची स्वतःची तब्येत बरी नसली तर तुम्ही त्यांची सेवा नको का करायला? त्यांच्या कष्टात त्यांना अधिकचे सहकार्य करा. त्यांनी तुमच्यासाठी किती केले आहे आणि किती सोसले आहे याची आठवण ठेवा. तुम्हाला तुमच्या मोठ्या भावा बहिणींची भीती वाटली पाहिजे. त्यांना छळू नका, त्यांना त्रास देऊ नका, वाईट नावे ठेवू नका, त्यांना मारण्यासाठी तुमचे चिमुकले हात उगारू नका. तुमची एखादी वस्तू त्यांनी घेतली तर त्यांना रागे भरू नका. त्यांनीच ती तुम्हाला दिली होती हे लक्षात ठेवा. त्यांनी ती काही काळासाठी घेतली म्हणून हिसकावून घेऊ नका. तुमची आवडती वस्तू दुसऱ्यांनाही काही काळ वापरायला देण्याची सवय अंगी बाळगा. जमेल ते तुम्हाला. प्रयत्न तर करून पहा. तुम्ही भांडत असताना तुमचे आईबाबा तुम्हाला पाहतात तेव्हा त्यांना किती दुःख होत असेल याची कल्पना करा. त्यांची एवढीच इच्छा.